नाही, आणि दुसरी गोष्ट अशी,
सरकारचं असं कुठलंही सरकारचं असं कुठलंही ना मनात आहे ना बोलण्यात आहे. आम्ही कशाला अटक करू? बैठकीला बोलवायचं, अटक करायचं, एवढे काही इंग्रजी विचाराचे लोक आम्ही नाही आहोत. हे काही मुघल विचाराचे लोक आहेत का ना? काही लोकशाहीमध्ये सरकारमध्ये असं चालतं का की बैठकीला आला अटक करा? काहीतरी नवीन नवीन फंडे फोडायचे. मला वाटतं याच्यातून बाहेर निघालं पाहिजे आणि चर्चेतनं शेतकऱ्याकरता मार्ग काढला पाहिजे. सरकार चर्चेकरता तयार आहे, सरकार बैठका लावून त्या ठिकाणी बोलवायला तयार आहे. मुख्यमंत्र्यांनी बैठक लावून रद्द झाली, माननीय दोन्ही डीसीएम बैठकीला आले, कोणीच प्रतिनिधी येत नाही, कसं करायचं? त्यामुळं मला वाटतं
संघ संघ मुख्यालयामध्ये जाण्याची सुद्धा भाषा बच्चू कडू करतात आता नागपूरला.
नाही, तो त्याचा आंदोलनाचा अधिकार आहे, त्याच्याबद्दल मी काही बोलणार नाही. पण सरकारकडनं चर्चेचे मार्ग सारे खुले आहेत, शेतकऱ्याकरता चर्चा करायला तयार आहेत. बच्चू कडूला माझी विनंती आहे की चर्चेकरता आलं पाहिजे आणि त्यांनी चर्चेतून हे मार्ग काढले पाहिजे.